जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर सध्या ज्या काही निवड याद्या सध्या पब्लिश झाल्या आहे, तसंच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे काही प्रत्येक आस्थापनाच्या पत्र देखील इश्यू करण्यात आले आहे. तर म आपल्या जे मनामध्ये या ठिकाणी बघा एक प्रश्न निर्माण होतो आहे की जे काही आपली जी मेरिट होती, आपले जे टेटचे गुण होते ते तर ते टेटच्या गुणनुसार या ठिकाणी बघा आपलं असं काही निदर्शनास येत आहे की जे काही टेट गुण होते, उदाहरणार्थ समजा एकशे चाळीस किंवा एकशे पन्नास ज्याचे या ठिकाणी एक उदाहरण घेतलं आपण, एवढे गुण असताना देखील या ठिकाणी जे काही ओपनमध्ये आपलं सिलेक्शन झालं नाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्या ज्या काही कॅटेगरीच्या संबंधित ज्या पोस्ट त्या ठिकाणी न होत्या काही ज्या जिल जिल्हा परिषदमध्ये, तर त्या ठिकाणी आपला ओपनमध्ये विचार का झाला नाही, आपले गुण हे ओपन जे काही प्रवर्ग असेल किंवा ओपनमध्ये ह्या ठिकाणी क्रॅक करण्यासंदर्भात त्यांच्यापेक्षा जास्त गुण आहे तरी देखील आपली निवड ओपनमध्ये ह्या ठिकाणी का होऊ शकली नाही, तर त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी जी काही news bulletin आली आहे तर त्या न्यूज बुलेटिनमध्ये सध्या ते क्लिअर करण्यात आलं आहे. तर महत्त्वाच्या ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे news bulletin ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, अठ्ठावीस तारखेची ही news bulletin आहे. तर ह्याच्यात बघा शिक्षक पद भरतीबाबत महत्त्वाच्या क्लिअरिफिकेशन ह्याच्यात देण्यात आलं आहे, तर ते बघूया. तर ह्याच्यात बघा मुलाखतीशिवाय पदभरतीच्या दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीसला आपली जी काही निवड यादी आहे ती ती निवड यादी या ठिकाणी पब्लिश करण्यात आली होती. तर त्या निवड यादीमध्ये आरक्षित प्रवर्गातील अनेक अभियोग्यताधारक या ठिकाणी बघा खुल्या प्रवर्गातून निवडले गेलेले आहेत. ज्या अभियोग्यताधारकांनी निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर आरक्षणाचा सवलतीचा लाभ घेतला आहे ते त्यांच्या त्यांच्या आरक्षित प्रवर्गातून निवडले गेले आहेत. त्यामुळे दोन्हीकडे आरक्षित प्रवर्गातील अभियोग्यताधारकांना त्यांच्या गुण व अर्हता याचा एकत्रित विचार करून सामावून घेण्यात आलेले असल्याचे कोणत्याही आरक्षित प्रवर्गावर अन्याय झालेला नाही असं या ठिकाणी स्टेटमेंट दिलेले आहे. तर ह्याच्यात बघा जी काही यादी लावण्यात आली आहे तर त्या यादीमध्ये जर बघितलं आपण तर जे बघा आरक्षित प्रवर्गातील अनेक उमेदवार म्हणजे या ठिकाणी अभियोग्यताधारक खुल्या प्रवर्गातून निवड गेले निवडलेले या ठिकाणी गेलेले आहेत. ज्या अभियोग्यताधारकांना निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर आरक्षणाच्या सवलतीचा जर लाभ घेतलेला आहे ते उमेदवार त्यांच्या आरक्षित प्रवर्गातून निवडले गेले आहेत. तर या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे का तुमचं जो काही निवडीचा जो प्रवर्ग होता तर ह्याच्यामध्ये काही जे उमेदवार आहेत ते बघा अनेक जे उमेदवार आहे अभियोग्यताधारक ते खुल्या प्रवर्गात देखील या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि ज्या उमेदवारांना निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर आरक्षणाचा सवलतीचा जर लाभ घेतलेला आहे तर अशा उमेदवारांची निवड ही त्यांच्या आरक्षण प्रवर्गातूनच या ठिकाणी झालेली आहे. उदाहरणार्थ जे काही टी ई टी किंवा सी टेट संदर्भात बघा जे काही क्वालिफिकेशन आपल्याला देण्यात आलं होतं तर त्याच्यामध्ये आरक्षित जे प्रवर्ग होते तर आरक्षित प्रवर्गामध्ये जी पासिंग आपल्याला जी पाहिजे होती तर ती होती पंचावन्न टक्के या ठिकाणी आरक्षणाचं जे आरक्षित प्रवर्गामध्ये सध्या मोडत होते तर पंचावन्न टक्क्यामध्ये या ठिकाणी आपली पासिंग लागत होती. आणि जे ओपनच्या ज्या प्रवर्गासाठी किंवा ओपनमध्ये जर आपली निवड व्हायची असेल तर आपल्याला साठ टक्क्याचे गुण म्हणजे या ठिकाणी सी टेट आणि जे काही टी ई टीमध्ये आपल्याला आवश्यक या ठिकाणी होते.
तर ह्याच्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन ह्या ठिकाणी बघा जे काही प्रवर्ग देण्यात आले, ज्यांनी आरक्षणाचं ह्या ठिकाणी बघा आरक्षणाचा सवलतीचा लाभ घेतला आहे ते त्यांच्या त्यांच्या आरक्षित प्रवर्गातून निवडले गेलेले आहे. त्यामुळे दोन्हीकडील आरक्षित प्रवर्गातील अभियोग्यताधारकांना त्यांच्या गुण व आहारता याचा एकत्रित विचार करून ह्या ठिकाणी सामावून घेतलेले असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले आहे आणि आरक्षित प्रवर्गावर कोणताही अन्याय झालेला आपल्याला दिसून येत नाही असं या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलं आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं जे काही आहारता आहे, आहारता आणि गुण याचा एकत्रित या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे, जेणेकरून आरक्षितमध्ये जर त्याचा आहारतेनुसार ह्या ठिकाणी जर त्यांची टक्केवारी जी ज्या पद्धतीने बसत असेल तर त्या पद्धतीने त्यांचा आरक्षित प्रवर्गामध्ये निवडीचा विचार केला आहे. आणि त्यांनी जर समजा ह्या ठिकाणी ओपन संदर्भात जे काही गुण किंवा आहारता ह्या ठिकाणी धारण केलेली असेल तर त्यांनी ओपनमध्ये ह्या ठिकाणी त्यांची सिलेक्शन झालेलं आपल्याला दिसून येत आहे असं या ठिकाणी एक क्लिअरिफिकेशन ह्याच्यात केलेलं आहे. त्यानंतर बघा दुसरं जे मुद्दा देण्यात आला आहे तो म्हणजे खुल्या प्रवर्गातून निवडले जात असताना संबंधित अभियोग्यताधारकाने आरक्षणाचा कोणत्याही सवलतीचा लाभ घेतलेला असणे अनुज्ञेय नसल्याचा निर्वाळा माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे दिलेला आहे. याबाबत केंद्र शासनाने व राज्य शासनानेही धोरण तेच आहे. या बाबी विचारात घेऊन संपूर्ण प्रक्रिया ही करण्यात आली आहे. तर जी काय प्रक्रिया या ठिकाणी खुल्या प्रवर्गातून निवडलेले जात असताना महत्त्वाची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बघा महत्त्वाचं या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे दिलेले आहे. याबाबत केंद्र शासन आणि राज्य शासनाचं धोरण देखील तेच आहे आणि ह्या संपूर्ण बाबीचा विचार करून जी काही प्रक्रिया सध्या करण्यात आली आहे ओपन प्रवर्गातून निवडले जात असताना ज्या ज्या काही उमेदवारासंदर्भात तर ती संपूर्ण प्रक्रिया केंद्र शासन व राज्य शासनाचं धोरण देखील तेच आहे आणि महत्त्वाचं जे सर्वोच्च न्यायालयाचं या ठिकाणी स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे, त्यानुसार संपूर्ण प्रक्रिया ही झालेली आहे असं स्टेटमेंट या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्यानंतर आरक्षणाचा सवलतीचा जर लाभ घेतलेला आणि बघा आरक्षणाचा लाभ न घेतलेले यापैकी आरक्षणाचा लाभ न घेतलेले उमेदवाराची या ठिकाणी वरील न्यायनिवाडे व शासन धोरणानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीचा अधिकार आहे हे पुनरुद्धत करण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी बघा आरक्षण संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी क्लिअरिफिकेशन करण्यात आले की ज्यांचं आरक्षणाचं सवलतीचा लाभ घेतलेले आहे आणि आरक्षणाचा लाभ न घेतलेले आहे तर यापैकी बघा आरक्षणाचा ज्यांनी ह्या ठिकाणी लाभ न घेतलेल्या उमेदवाराच्या वरील न्यायनिवाडे जे काही शासनाचं धोरण आहे तर खुल्या प्रवर्गातून निवडीचा या ठिकाणी अधिकार याच्यात बघा स्पष्ट या ठिकाणी करण्यात आलेला आहे असं या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलं आहे. आणि निवड यादीचे जर या ठिकाणी एकंदरीत अवलोकन जर केले असता तर आरक्षित प्रवर्गातील पात्र उमेदवारांचं किंवा उपयोगिताधारकांचं खुल्या प्रवर्गात झालेला या ठिकाणी समावेश लक्षणीय असल्याचे या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे जे काही निवड यादी जर आपण बघितली सर्व तर त्या निवड यादीचं एकंदरीत अवलोकन जर केले असता ज्या आरक्षित प्रवर्गातील पात्र उमेदवार किंवा पात्र उपयोगिताधारकांचा खुल्या खुल्या जो काही प्रवर्ग आहे तर त्या प्रवर्गामध्ये समावेश झालेला हा लक्षणीय आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे या ठिकाणी बघा एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची बुलेटिन सध्या जे काही क्लिअरिफिकेशन झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये ओपन आणि ओपन आणि जे काही आरक्षित प्र प्रवर्ग आहे तर त्यांच्यामध्ये थोडासा या ठिकाणी संभ्रम होता का आपलं ओपनची मेरिट या ठिकाणी बघा आपण आपले मार्क होते ओपनच्या मेरिटमध्ये क्रॅक करू शकू एवढे, तरी देखील आपली निवड का नाही झाली, तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी महत्त्वाचं क्लॅरिफिकेशन जे देण्यात आलं आहे गुण आणि अर्हता संदर्भात. तसंच जे महत्त्वाचं होतं सर्वोच्च न्यायालयामध्ये ह्या ठिकाणी बघा जो काही कोर्ट ऑर्डर आहे त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. तसंच जे काही केंद्र शासन आणि राज्य शासनाचं धोरण देखील तेच आहे, तर त्यानुसार संपूर्ण जे काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी झालेली आहे असं या ठिकाणी स्टेटमेंट सध्या जी बुलेटिन आलेली आहे महत्त्वाची अठ्ठावीस तारखेची अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसची, तर ह्या बुलेटिनमध्ये सध्या क्लॅरिफिकेशन ह्याच्यात देण्यात आलं आहे. तर अतिशय महत्त्वाचं हे बुलेटिन होती. तर ह्याच्यामध्ये जे तुम्हाला I hope समजलं असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर एकदा तुम्ही देखील ही बुलेटिन व्यवस्थित वाचा, अभ्यासा, तेव्हा तुम्हाला त्याच्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला ह्याच्यामध्ये निदर्शनास येईल. तरी देखील महत्त्वाचं अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.